नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज डांगरवाडीचे रोपं लावले आहेत. हा दुसरा हप्ता आहे डांगरवाडीचा. पहिल्या हप्त्यात ज्यांनी डांगरवाडी केली ती त्यांना परवडलं म्हणून त्यांनी लगेच ती उपटली, पण ते डांगरं होते उन्हाने खराब होईल, ते उपटून आपटून सगळे काही विकले, काही खराब होते ते ढोरागुरांना दिले आणि लगेच सगळं साफ करून गवत वगैरे लगेच त्याच्यावरच दुसरी डांगरवाडी लावली. छोटे छोटे रोपं लावली मस्त. पाणी तर खूप कमी पडलं विहिरीला, पण तरी पण परवडलं म्हणून त्यांनी लगेच डांगरवाडी लावली. पाणी कमी पडल्यामुळं त्यांनी आजू म्हणजे शेजाऱ्यांकडून पाणी घेतलं आहे. बहुतेक जण म्हणत होते तुमचं शेत आहे का, तुमची डांगरवाडी आहे का? हो, शेत तर आमचंच आहे, पण डांगरवाडी काय आम्ही लावली नाही. का बरं की डांगरवाडीचा आपल्याला काय अनुभव नव्हता एवढा कधी. आम्ही काय कधी डांगरवाडी लावलीच नाही. आमचं फक्त साधं पीक कपाशी, मका, गहू, कांदे वगैरे एवढंच आम्ही शेतामध्ये लावतो. ज्यांनी ही डांगरवाडी लावली ते फळांचा बिझनेस करतात, त्याच्यामुळे त्यांना अनुभव आहे म्हणून त्यांनी लावली. म्हणजे आम्ही शेत आमचंच आहे, पण आम्ही ठोक्याने दिलं आहे. आता पाणी कमी पडल्यामुळे त्यांनी तर लावली आहे डांगरवाडी, पण बघूया येते का नाही. आता पाणी पण आता ऊन खूप पडतं, वारं पण खूप सुटलं आहे आणि वाऱ्याने कसं वाऱ्याने पाणी आटून जातं भरपूर. कधी लाईटाचा प्रॉब्लेम होतो, वारं वावरून सुटलं का लगेच फॉल्ट बिल्ट होत राहतं. तर रोपं आम्ही चाळीमध्ये ठेवले होते, तरी पण असे सुकून गेले काही काही रोपं. आता इथं पण हे बघा काही काही सुकून गेले आहे रोपं. हे बघा हे बघा काही काही सुकून गेले हे रोपं. आणि त्यांनी काय केलं, जशी डांगरवाडी निघून पण गेली म्हणजे माल विकला, तरी पण त्यांनी पाणी चालूच ठेवलं होतं. त्यांना ही डांगरवाडी अजून लावायची होती म्हणून त्यांनी पाणी चालूच ठेवलं होतं, कारण की खाली वल्लच राहावा, सुकू नाही व्हावं. पण काही जण म्हणायचे थोडं सुकू द्यावं लागतं, म्हणजे बुरशी नाही लागत. त्यांना वाटलं पाणी कमी बा, तर सतत पाणी दिल्यावर म्हणजे ओलावा राहील, जास्त सुकल्यावर जास्त पाणी लागल, म्हणून त्यांनी बी दररोज डांगरवाडी निघली तरी पाणी सोडतच राहिले. तर आहे खाली वल्ल, पण काही काही झाडं ऊन खूप पडल्यामुळं सुकून जात आहे. बघूया आता. आणि त्यांना डांगरवाडीत खूप परवडलं म्हणून त्यांनी कल्पात करून लगेच दुसरी पण डांगरवाडी लावली.
डांगरवाडी लावणं पण काही सोपं नाही, खूप खर्च पण लागतो आणि त्यातला स्पेशल माणूस लागतो डांगरवाडीला. ते काय केमिकलचे औषधं, खतं मुतं ते ते ठिबकमधून ते ठिबकमधून सोडता, ते आपल्याला काय एवढं माहीत नाही. पण त्यांनी जेव्हा ही डांगरवाडी लावली तेव्हा आम्ही बघितलं त्यांनी म्हणजे कसं कसं केलं बा. आणि कायम माणूस त्याला सतत लागतोच, म्हणजे खूप खर्च बी खूप आहे. आता हे रोपच आणले, रोपच तर साठ सत्तर हजाराचे आणले त्यांनी. इकडं पैप फुटेले असं वाटतं, इकडं भरपूर पाणी आले. आणि मला वाटतंय आता ही दुसरी डांग म्हणजे ही डांगरवाडी लावली ना ही परवडणार, कारण की आता आणि नेमकी ही डांगरवाडी ना पावसाळ्याच्या तोंडी येणार. आला टाईम तर चांगला भाव पण सापडल असं मला वाटतं, म्हणून त्यांनी एवढा कल्पात केला आहे. पाणी नाही तरी त्यांनी कल्पत कुलपत करून लावलीच डांगरवाडी. बाकीच्यांचा विषय काय होता की अशी अर्धीच म्हणजे अर्धाच पट्टा लावा तुम्ही, कारण की पाणी नाही. पण त्या दादांनी दिली सर्व लावून. आता बघूया पाणी पुरतं की नाही. त्यांना बहुतेक पाणी विकतच घ्यायला लागणार आहे. तेव्हा डांगरवाडी लावली होती ना, त्या डांगरवाडीत म्हणजे निंदली होती, पण तरी पण नंतर खूप गवत झालं होतं. त्यांनी भरपूर साफ केलं, म्हणजे काँग्रेस वगैरे इतकं गवत होतं, इतकं गवत होतं. तर हे बघा इकडं तर गंज मारायलाच आहे, वाळलं ते गवत. बहुतेक ढोरागुरावाल्यांनी घेऊन गेले गवत. तर अशी डांगरं पण बाकीचे फिकलेवारी गेले, काही ढोरागुरांना दिले गेले. विहीर तर पूर्ण उपसून गेली आहे. आणि हे बघा हे पैप जोडून शेजारच्या शेजारच्या दादांच्या इकडून पाणी आणलंय. हे बघा हे पैप पाच चाळीतून तर तिकडं आणि इकडं टाकून ते विहिरीत टाकून आणि इकडं डांगरवाडीला पाणी दिलंय. आता बघा सगळं गढूळ झालंय आणि थोडंसंच पाणी राहिलंय. आणि डांगरवाडीला दररोज पाणी लागतं, दररोज एक दिवससुद्धा खाडा नाही. तर आता बघूया कशी डांगरवाडी येते.